धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे ग्रामदैवत पिलिका देवीचा यात्रोत्सवाला मंगळवारपासून उत्साहात सुरुवात झाली. पहाटे ग्रामदैवत पिलिका देवी मूर्तीचे विधिवत पूजन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मंदिरावर मांडव टाकण्यात आला आहे. ग्रामस्थांनी देवी मातेची पूजा करून नारळ अर्पण केले. दरम्यान मंगळवारी दुपारी 4 वाजता तगतरावची मिरवणूक वाजत गाजत गावातून काढण्यात आली. यात उत्साहाने ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देवी मातेच्या मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रेमुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पिलिका देवीचा यात्रोत्सव मोहिनी एकादशी रविवारपासून सुरू होणार होता. मात्र लोकसभा निवडणूक मंदच्या पार्श्वभूमीवर 2 दिवस पुढे ढकलण्यात आला. पिलिका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली. यात्रोत्सवानंतर विविध समाज प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी कुस्त्यांचा कार्यक्रम होणार असून यात्रोत्सवात विविध प्रकारची दुकाने थाटली आहेत. मनोरंजनासाठी पाळणे दाखल झाले आहे. यात्रोत्सवासाठी देऊर बुद्रुकचे सरपंच माननीय श्री भाऊसाहेब देवरे, उपसरपंच माननीय श्री धनंजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य माननीय मनोज देवरे, माननीय आशाबाई देवरे, नवल देवरे, कैलास नेरकर, शांताबाई शिंदे, प्रणिता देवरे, देवीदास गायकवाड, प्रदीप साळुंके, आशाबाई देवरे, रेखाबाई सूर्यवंशी, रेखाबाई देवरे, ललिता पवार, ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय बोरसे, ग्रामपंचायत कर्मचारी प्रकाश देवरे, अशोक ठाकूर, हेमराज देवरे, बापू बोडरे आदी परिश्रम घेत आहे. याविषयी अधिक माहिती देऊर बुद्रुक गावाचे प्रथम नागरिक सरपंच माननीय श्री भाऊसाहेब देवरे यांनी दिली आहे.
नियुक्त सरपंच भाऊसाहेब गुलाबराव देवरे, देऊर बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे. आज आमच्या इथं पिलका देवीची यात्रोत्सव चालू झाला. पिलका देवीची यात्रा ही खूप जुन्या काळापासून चालू आहे. जेव्हापासून गाव इथं म्हणजे वसलं त्यावेळेसपासून देवीचं पण आम्ही जीर्णोद्धार करून तिचा जो पण काही यात्रा उत्सव आहे तो अगदी जोरात करतो. आणि त्यातल्या त्यात यावर्षी तर आम्हाला इतका बेस्ट चान्स मिळाला, तर पिलका देवीची सेवा करण्यासाठी जवळजवळ आमचं पूर्ण गाव सज्ज आहे. म्हणजे इथं असा दुजाभाव नाही आहे की जातीचा आणि समाजाचा काही एक हे नाही. इथं एकदम चांगल्या एकोपाने आम्ही देवीची मुलाखत घेतो आहोत. आणि देवीसाठी जी यात्रेचा कार्यक्रम चालू आहे तो अगदी चांगल्या पद्धतीने जवळजवळ या वर्षी म्हणजे आमच्या इथं समजा जे दुकानं असतील किंवा कटलरीवाले, काही साहित्यवाले, पालखीवाले असतील किंवा ते लहान मुलांसाठी काही खेळणेवाले असतील, खूप मोठ्या पद्धतीने गर्दी आहे. आणि देवीची एकदम चांगल्या पद्धतीने आम्ही काल पण पूजा केली, आज पण पूजा करून आज सुरुवात केली यात्रेला. आज आत्ता नेमकं 4 वाजेला आम्ही दोन म्हणजे दरवर्षी दोन वेळेस तमाशा असतो. पहिल्या दिवशी पण असतो आणि दुसऱ्या दिवशी पण. आज पहिला दिवस आहे तरी आज रविभाऊ आजळकर यांचा तमाशा आहे. परत उद्या सकाळी 7:30-8 वाजेपासून कुस्तींचा प्रोग्राम दुपारपर्यंत 12-1 वाजेपर्यंत आणि परत अजून दुपारून 3 वाजेनंतर तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कुस्तींचा प्रोग्राम आहे दोन वेळेस. आणि परत संध्याकाळी योगिता राणी अंमळनेरकर यांचा तमाशा आहे. त्या जवळजवळ आमचा जो परिसर आहे, नांद्र, उबल, लोगल, लोणखेडी, लहान देऊर, मजदी, ककानी, भडगाव अशा पद्धतीने परिसरातील बहुसंख्य लोक यात्रेसाठी येतात आणि यात्रेचा आनंद घेतात.